तुमच्याकडे सर केशर कसं आहे?
200 रुपये, 200 1 ग्राम, 200 रुपये 1 ग्राम.
200 रुपये आहे. बघ, 22 रुपये किलो आहेत बदाम हे.
ये अफगान मनुके आहे, 800 रुपये किलो.
तुमच्या इथे डिस्प्लेला पण लावलेले आहेत बघा, छोटे छोटे डेमोसाठी पॅकेट. पिस्त्याचं पॅकेट आहे, बदामचं पॅकेट आहे, सीड्स आहेत इथे. बघा, 160,
आवला सिरप 160, आवला सिरप. केसर 200 रुपये, 200.
केसर 200,
ऑरेंज.
160. ड्रायफ्रुट्स आहेत बघा. सर सांगा आम्हाला.
हां, पिस्ता 2200 रुपये किलो.
ओके.
काला मनुका 800 रुपये किलो. बदाम 840 रुपीज किलो.
खजूर आहेत 180 रुपये अर्धा. तुकडा कसा आहे सर?
काला मनुका 800, 800.
800 रुपये किलो आहे तुकडा, काजू तुकडा. मस्जिदवरून स्ट्रेट आल्यानंतर, मस्जिदवरून सरळ आल्यानंतर Maharashtra Dry Fruits म्हणून आहे, समोरच शॉप आहे. त्या शॉपला आपण आज व्हिजिट करणार आहोत. हे बघा, श्री स्वामी समर्थ मंडळी, तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले. आज आपण अजून एक शॉप एक्सप्लोअर करणार आहोत, तो म्हणजे ड्रायफ्रुट्सचा. तर ड्रायफ्रुट्स होलसेल दरात उत्तम क्वालिटीचे कुठे मिळतात ते आपण बघणार आहोत. मस्जिद बंदरमध्ये ड्रायफ्रुट्स होलसेल दरात कुठे चांगले मिळतात त्या शॉपमध्ये आज आपण जाणार आहोत. तर व्हिडिओ माझी एंडपर्यंत बघा. तर हे असं शॉप आहे यांचं. या शॉपला आपण आज व्हिजिट देणार आहोत. बघू शकता खूप सारी व्हरायटी आहे यांच्याकडे ड्रायफ्रुट्सची, गरम मसाल्याची, चॉकलेट्सची, पानची, माउथ फ्रेशनरची. हे बघा, हे बघा, खूप सारे आहेत त्यांच्याकडे. चॉकलेट्स आहेत, चिक्की आहेत, हे बघा मखाने आहेत, डिस्प्लेला पण लावलेलं आहे त्यांनी. तर या शॉपचे ऑनर हे सर आहेत.
कुठलं चॅनल आहे तुमचं?
हॅलो सर, नमस्कार. तुमचं नाव सांगाल का आम्हाला?
या अश्विन 17.
ओके. तर आपल्या शॉपमध्ये काय काय आहे सांगू शकाल का?
हो, सगळं ड्रायफ्रूट आहे, काजू, बदाम, किशमिश, किवी, मिक्स फ्रूट आहे, अक्रोड आहे.
ओके. आणि काय रेंज पासून आहेत काजू, बदाम?
अजून सगळे बघा इकडे बोर्डावर बरणीवर लिहिलेलं आहे सगळे, व्यवस्थित आहे सगळं, एकदम परफेक्ट लिहिलेलं आहे सगळं.
या बॉक्समध्ये
गिराकला काही त्रास नाही, आम्हाला बी त्रास नाही.
ओके, चालेल. हो, ड्रायफ्रुट्स आहेत बघा. सर सांगा आम्हाला.
हां, पिस्ता 2200 रुपये किलो.
ओके.
काला मनुका 800 रुपये किलो. बदाम 840 रुपीज किलो.
किशमिश 600 रुपये किलो.
ओके.
अखरोट तुकडा 1400 रुपये किलो.
अक्रोड 1400 रुपये किलो आहे.
ब्रोकन इंडियन अखरोट 1600 रुपये किलो.
इंडियन अक्रोड 1600 रुपये किलो.
हाँ, और चिली अखरोट 2000 रुपये किलो.
चिली अक्रोड 2000 रुपये किलो.
बादाम 2600 रुपये किलो.
मामरा बदाम आहे 2600 रुपये किलो आहे.
ये बादाम 840 रुपीज़ किलो.
बदाम बघू शकता. किती बोललात सर?
840.
840 rupees kilo.
हाँ, सॉल्टेड पिस्ता 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो पिस्ता बघू शकता तुम्ही. हे बघा,
ये चिली अखरोट 2000 रुपये किलो.
2000 रुपये किलो आहे चिली अक्रोड. हे बघा. तर यांच्याकडे गरम मसाले पण आहेत. हे आलसी आहे.
अलसी आहे 160 रुपये किलो.
आलसी कशी किलो आहे सर? आणि मिरी,
1100 रुपये किलो.
राई
160 रुपये किलो.
आणि ओवा कसा किलो आहे?
520 रुपये किलो, 520.
आणि मेथी कशी किलो आहे?
180 रुपीज़ किलो, 180, 180.
आणि व्हाईट तीळ, सीड्स पण आहेत त्यांच्याकडे.
280 रुपये किलो.
सीड्स कसे आहेत?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
ये वाटरमेलन सीड है
वॉटरमेलन सीड्स पण आहेत. कसे आहेत सर?
800 रुपये किलो.
800 रुपये किलो. हे काय आहे?
ये मिक्स सीड्स है, चार मगज, चार मगज 1400 रुपये किलो.
मिक्स सीड्स कसे आहेत सर? आणि हे हे काय आहे?
रोस्टेड अलसी 240 रुपीज़ किलो.
ओके. बडीसोप कशी आहे? चक्री फुल कसा किलो आहे?
160 रुपये, 1600 रुपये किलो.
ओके. आणि दालचिनी कशी किलो आहे?
800 रुपये किलो. दालचीनी 800 रुपये किलो.
800 रुपये किलो. आणि जिरा कसा? बारीक जिरा आहे ना?
शाहजीरा, शाहजीरा 1200 रुपये किलो.
शहा जिरा आहे. शहा जिरा कसं आहे? ओके. आणि हे डिंक कसं किलो आहे?
डिंक है, डिंक 300 रुपये किलो.
ओके. आणि लवंग,
1400 रुपये किलो.
मोठी इलायची 3000 रुपये किलो.
3000 रुपये किलो.
बघू शकता गरम मसाल्याचं पण साहित्य आहे. आणि ते वर काय आहे सर?
ये आवला, मसाला आवला 400 रुपये किलो.
मसाला आवला कसं किलो आहे? 400 रुपये किलो. आणि बाजूला काय आहे?
ये सुंठ पावडर है, हाँ,
सुंठ पावडर. सुंठ पावडर पण आहे यांच्याकडे. बाजूला काय आहे सर?
लखनऊ बड़ी सोप है.
लखनौ बडीसोप आहे. आणि बाजूला त्याच्या हलीम आहे.
हलीम है, हलीम.
त्याच्या बाजूला सर चाट मसाला.
चाट मसाला,
आणि त्याच्या बाजूला शेफ काजू आहे.
शेपा है, शेपा. काजू है, छोटा काजू 960 रुपये किलो, 960.
बघा कसा किलो आहे सर? हे बघा 960 रुपये किलो आहे.
ये पान का मसाला है
पानचा मसाला पण आहे यांच्याकडे. पानचं सामान पण मिळतं.
480, 480, 480 रुपये किलो, 480.
कसं सर? 480 रुपये किलो.
ये रेड पान है, ग्रीन पान है, मगाई पान
ओके. हा रेड पान मगाशी तो बघितला तो रुपये किलो आहे.
जी.
हा ग्रीन पान आहे 480 रुपये किलो.
हाँ, ये खसखस है, खसखस 1800 रुपये किलो.
मगाशी जो पाहिला तो रेड पान होता. खसखस आहे. खसखस कशी किलो सर? 1800 रुपये किलो.
ये आवला है 220 रुपये किलो, 220, 220.
आवला आहे. आवला कसं किलो आहे सर? किती? 220 रुपये किलो.
खारीक पावडर है
खारीक पावडर कशी आहे सर?
480 रुपये किलो, 480.
480 रुपये किलो. हे बघा काजूची किती व्हरायटी आहे त्यांच्याकडे बघा.
सॉल्टेड पिस्ता, काजू खारा, मखाना
हे बघा, हे कसे आहेत सर काजू?
ये 1400 रुपये किलो,
पिस्ता कसा आहे सर?
1600 रुपये किलो, 1600.
1600 रुपये पिस्ता आहे किलो.
हाँ,
अंजीरचा स्टॉक बघा सर कसे आहे?
1200 रुपये किलो, 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो. बघा हे बघा रुपये किलो आहेत अंजीर.
हे 1800 रुपये किलो.
हे 1800 रुपये किलो अंजीर आहेत.
बडा अंजीर रुपये किलो, 2000 रुपये किलो.
हे 2000 रुपये किलो अंजीर आहेत, बघू शकता तुम्ही. खूप सारे व्हरायटी आहे त्यांच्याकडे अंजिराचे पण.
ये 2200 रुपये किलो, बिग साइज.
हे 2200 रुपये किलो. कोणता अंजीर आहे सर हा?
अफगान अंजीर.
अफगाण अंजीर, ओके. काय खासियत आहे या अंजीरची?
तो खून बढ़ता है, खून के लिए अच्छा है, एनर्जी के लिए अच्छा है.
अच्छा, एनर्जी. कशी किलो आहेत सर?
700 रुपये किलो.
700 रुपये किलो. बघू शकता, हे बघा,
कलमी खजूर.
कलमी खजूर बोलतात याला. हे बघा,
ये ओमान खजूर है, 180 रुपये.
180 रुपये किलो.
ये मेडजोल खजूर है, मेडजोल खजूर, 675 half kilo,
कोणते? मेजर खजूर आहेत. कसे किलो आहेत? 675 Half kilo आहेत.
half kilo.
खूप खजूर मोठे आहेत, हे बघा. सर, तुम्ही या शॉपमध्ये किती वर्षापासून येत आहे सर?
मी 10 वर्ष येतो इथे.
कसं आहे यांचा माल
मी अमेरिकेला माझ्या मुलांना घेऊन जातो इथून माल.
इथून का सर? तर हे 10 वर्षापासून येतात आणि त्यांच्या मुलींना पण ते सर इथूनच माल देतात. सर, हे बदाम कसे आहेत?
900 रुपये किलो,
900 रुपये किलो बदाम आहेत, बघू शकता तुम्ही.
840 रुपीज किलो,
हे कसे आहेत?
840.
840, 840 रुपये किलो आहेत बदाम हे.
ये अफगान मनुके है, 800 रुपये किलो.
800 रुपये किलो आहेत.
अफगान किशमिश
हे बघा, इथे पण आहेत बदाम आहेत, 226 रुपये किलो.
1800 रुपये किलो.
1800 रुपये किलो आहेत बदाम.
हाँ, ईरान बादाम
खारीक आहेत. खारीक कसे आहेत सर?
खाली 480, 480, 480 रुपीज किलो.
480 खारीक आहेत. 560 रुपये किलो मनुके आहेत. 780 रुपये मिक्स ड्रायफ्रुट्स आहेत. मनुके आहेत 800 रुपये किलो. 1400 रुपये आहे पिस्ता. 1400 रुपये पिस्ता आहे किलो.
ये 2400 रुपये किलो.
2400 रुपये किलो.
चारोली 2400 रुपये किलो.
चारोळी 2400 रुपये किलो.
ये 36 रुपये, 3600 किलो, 36 है, 3600 किलो.
किती बोलला? 3600 रुपये किलो.
हाँ,
860 रुपये किलो तुकडा आहे काजूचा.
काजू टुकड़ा, हाँ,
2000 रुपये किलो पिस्ता आहे.
पिस्ता.
इकडे 2260 रुपये किलो पिस्ता आहे. खूप सारे व्हरायटी आहेत यांच्या शॉपमध्ये. यांच्या शॉपमध्ये नक्की व्हिजिट द्या. हे काय आहे सर?
ये मुनक्का है, मुनक्का, हाँ, 800 रुपये किलो, 800 रुपये किलो,
मुनक्का आहे. कसा किलो आहे? 800 रुपये किलो. बडीशोप आहे. बडीशोप कशी किलो आहे सर?
400 रुपये किलो.
आणि हे काय आहे?
ये एप्रिकॉट है, जर्दालू, 1100 रुपये किलो.
जर्दाळू ॲप्रिकोट आहे, 1100 रुपये किलो आहे आणि 1400 किलोवाला पण आहे.
हाँ, 440 रुपीज किलो.
चॉकलेट्स पण आहे. चॉकलेट कसे किलो? 440 रुपये किलो आहेत.
स्टोन चॉकलेट 400 रुपये किलो.
स्टोन चॉकलेट आहे, 400 रुपये किलो आहेत.
Dry fruit chocolate, dry fruit chocolate.
440 रुपये Dry fruit chocolate आहेत.
जीरा है,
जिरा आहे 360 रुपये.
पंपकिन सीड है, 500 रुपये किलो,
पंपकिन सीड्स पण आहे यांच्याकडे. किती बोललात सर?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
बोला बेटा, चिया सीड हे सनफ्लावर सीड 400 रुपये किलो.
400 रुपये किलो का? 400 रुपये. माउथ फ्रेशनर पण आहेत बघा किती व्हरायटीमध्ये.
जलजीरा गोली
जलजिरा गोली कशी किलो आहे सर?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
ये पान गोली 400 रुपये किलो.
पान गोली कशी किलो आहे सर? 400 रुपये किलो आहे.
इमली गोली 300 रुपये किलो.
इमली गोली कशी किलो आहे सर? 300 रुपये किलो.
मिंट वरियाली, मिंट बडी सोप 250 रुपये किलो.
कशी किलो आहे सर? अच्छा,
टीनी मिनी वरियाली 240 rupees kilo.
ओके. कशी किलो आहे sir? Okay
Mango masala 400 rupees kilo.
Okay.
जीरा गोली 300, 300 रुपये किलो.
जिरा गोली आहे का? हे बघा, 300 रुपये किलो आहे जिरा गोली.
अनार गोली है
अनार गोली आहे, कशी किलो आहे सर?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
हिंग गोली
हिंग गोली पण आहे, कशी आहे सर?
300 रुपये किलो.
ओके.
इमली गोली 300 रुपये किलो.
इमली गोली 300 रुपये किलो. ओके. तर यांच्याकडे सोप पण आहेत. ही कोणती सोप आहे सर? मिक्स सोप आहे ना?
मिक्स आहे, मिक्स माउथ फ्रेशनर मिक्स.
सगळ्या मिक्स सोप आहेत ना?
हां, 110 रुपये होलसेल भाव आहे.
कितीला आहे सर? 110 रुपये. होलसेल प्राइस आहे. होलसेल प्राइस आहे यांच्याकडे 110 रुपये, 110 रुपये. ही सर फाईन वन कोणती आहे?
ये कंपनी है 200 रुपये.
200 रुपये. ही पण 200 रुपये होलसेल प्राइस आहे.
अवेदना कंपनी है, अवेदना होलसेल भाव है
मला दिसते का? 265 आहे, पण होलसेल रेट आहे 200 रुपये.
200 रुपये. हां,
हे बघा, ही पण आहे, मिक्सच आहे. सर ह्याची काय आहे प्राइस?
110 रुपये.
110 रुपये आहे. ह्याची सर 110.
110.
बघू शकता, होलसेल रेटमध्ये आपल्याला सगळं इथे मिळणार आहे. हे बघा, हे पण मिक्स बडीशोप आहे. सर हे काय आहे?
पान गोली, पान गोली.
पानगोली आहे. ही पण पानगोलीच आहे का? का चिंचे आहे?
हाँ, ये पान गोली है.
ही पण पानगोलीच आहे.
ये ब्लैक कलर काला खट्टा गोली है.
ओके.
ये टूटी फूटी है.
ही टुटी फुटी आहे. हे काय आहे सर?
मैंगो मसाला, मैंगो मसाला.
मँगो मसाला. हे पण, हे काय आहे?
हिंग पेड़ा, हिंग गोली,
हिंग गोली.
खसखस,
खसखस 200 रुपयाचं पॅकेट आहे छोटंवालं. सीड्स आहेत ह्या.
sunflower seed,
sunflower seeds आहे, sunflower seeds आहेत, चिया seeds आहेत.
chia seed, chia seed, watermelon seed,
50ला छोटा पॅकेट आहे. Watermelon seeds, pumpkin seed, क्या cranberry, hazelnut, blueberry.
pumpkin seed, cranberry, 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 hazelnut, blueberry,
बघा. आणि सर ह्याला काय म्हणतात sir?
stone chocolate, stone chocolates.
Stone chocolate आहे ते इथे कंटेनर. सर हे okay jelly.
ये जुजब है, जुजब jelly
Sir stone चॉकलेटची प्राइस काय आहे?
100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो. आणि याची काय आहे?
70, 70 रुपीज पाव किलो.
70 रुपये पाव. नाही, ह्याला काय म्हणतात?
किवी, किवी 140 रुपीज पाव किलो.
किवी कसं आहे? किवी 140 पाव किलो, 140 पाव किलो.
मिक्स फ्रूट, ये mix fruit 170 पाव किलो.
mix fruit 170 पाव किलो. आणि इथे मिक्स ड्रायफ्रुट्स आहेत ह्याच्यात 1000 रुपये किलो, 1000 रुपये किलो मसाला रुपया.
हाँ, मसालावाला.
आणि हे चॉकलेटचं पॅकेट आहे 440 रुपये किलो. आणि हे पण आहे काय, चिक्की आहे, ड्रायफ्रूट चिक्की आहे.
ड्रायफ्रूट चिकी
कशी किलो सर?
120, 120 पाव किलो.
120 पाव किलो. आणि जर तुम्हाला दिवाळीसाठी वगैरे गिफ्ट्स वगैरे द्यायचे असतील तर सरांकडे आळू, मनुके, अंजीर आणि बदाम हे पण आहे यांच्याकडे.
किसमिस, बदाम, अंजीर.
सर केशर कसं आहे?
200 रुपये, 200 1 ग्राम, 200 रुपये 1 ग्राम.
200 रुपये आहे.
बघू शकता तुम्ही केशर, A1 क्वालिटीचं केशर आहे. हे बघा, ही केशरची मोठी साईज आहे. ही किती म्हटलं सर?
काश्मीर केसर है, 1 ग्राम, 1 ग्राम 200 रुपये, अर्धा ग्राम 120, 120.
काश्मीर केसर आहे, एक ग्रॅम 200 रुपये. आणि ही छोटी साईज आहे अर्धा ग्रॅम, ही किती? 120ला आहे. हे बघा, सिरप पण आहे त्यांच्या शॉपमध्ये, बघू शकता तुम्ही. हे बघा, प्रत्येक फ्लेवरमध्ये आहेत, प्रत्येक फ्लेवरमध्ये आहेत. बघा, 160.
आवला सिरप 160, आवला सिरप. केसर 200 रुपये, 200.
केसर 200,
ऑरेंज हाँ 160.
160,
Black currant, strawberry 1 litre 200 रुपया.
black currant 160, 200 रुपये 1 लिटरची आहे.
आवला, आवला अदरक मिक्स.
आवळ्याचं पण आहे. तर तुम्ही असे दिवाळीला जर कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर यांच्याकडे हे पण मिळून जातात होलसेल दरात. हे बघा, 6 पॅकेटमध्ये आहेत, 6 सेक्शन आहेत. हे बघा, ऑलरेडी त्यांनी गिफ्ट पॅक करून ठेवलेले आहेत. हे बघा, शॉपवर यायचं असेल तर कसं यायचं?
मस्जिद बंदर स्टेशन के नियर ही है, 2 मिनट में रास्ता है।
ओके,
मेन रोड पे, स्टेशन रोड पे ही है, मेन रोड पे।
शॉपचं नाव सांगाल का तुम्ही?
Maharashtra dry fruit.
Okay, आणि जर ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर कसं काय करू शकतात?
ऑनलाइन में हम लोग इंटरेस्ट नहीं रहते उसमें, नहीं बिल्कुल।
नाही क्या, ऑनलाईन नाही करते. तुम्ही शॉपवर या.
यहाँ क्या, हाँ, क्या माल देख के लेना हो तो हमको मज़ा आता है, ग्राहक को भी मज़ा आएगा, हमको भी मज़ा आएगा।
हां, पण शॉपवर या आणि तुम्ही खरेदी करा.
एकदम परफेक्ट है, उनको टेस्ट भी कराएंगे, माल का भी मालूम पड़ेगा, क्वालिटी मालूम पड़ता है।
बरोबर. आणि सरांकडे इतकी व्हरायटी आहे ना की म्हणजे दाखवू तितकी कमीच आहे. जर अजून दाखवायला गेली तर व्हिडिओ खूप मोठी होईल, म्हणून मला जितकं जमलं तितकं मी दाखवले. आणि या शॉपला नक्की व्हिजिट द्या. तर पूर्ण स्टाफ आणि सर पण खूप कॉपरेट करतात. नक्की या शॉपला व्हिजिट द्या. Thank you.
Thank you.
तुम्ही पाहिलंच असेल यांच्या शॉपमध्ये काय काय आहे. आपण व्हिजिट केले यांच्या शॉपमध्ये, खूप सारे व्हरायटी आहे त्यांच्याकडे. तर यांच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या. मी ॲड्रेस यांचा मेन्शन करणार आहे, यांचा नंबर पण माझ्या व्हिडिओच्या इथे मेन्शन करणार आहे. तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिटमध्ये आल्यानंतर खूप सारे आपण काजूचे बदाम, पिस्ता, अक्रोड, गरम मसाले, चॉकलेट्स यांच्याकडे भरपूर सारे व्हरायटी आहे. तर यांच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.